नागपूरमध्ये एका नाबालिक विद्यार्थिनीवर लग्नाचे खोटे आश्वासन देऊन बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे नागपूरच्या कपिलनगर परिसरात ही घटना घडली आहे आरोपी अजय झोडिंग याची पीडित सोळा वर्ष विद्यार्थिनीशी ओळख दोन वर्षांपूर्वी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून झाली होती तेव्हापासून त्यांच्यात संवाद सुरू होता घटनेच्या दिवशी अल्पवयीन मुलगी घरी एकटी असताना आरोपी अजयने तिला घरी घेऊन लग्नाचे आमिष दाखवले आणि तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले या कृत्याबद्दल कोणाला सांगितल्यास मुलीच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी ही आरोपींनी दिली होती अखेर पीडितीने हिम्मत दाखवून आपल्या कुटुंबियांना ही, आप ही गोष्ट सांगितली त्यानंतर कुटुंबियांनी तातडीने कपिलनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली सदर गुन्ह्यामध्ये असं आहे की फिर्यादीने असं सांगितलेलं आहे की त्या दोघांची व्हॉट्सअपवरती ओळख झाली व्हॉट्सअपवरती ओळख झाल्यानंतर ते दोघं एकमेकांशी चॅटिंग करू लागले चॅटिंग केल्यानंतर दोघांचं भेटणं झालं फिर्यादीचे वडील हे हॉटेलमध्ये काम करतात त्याच्यामुळे ते चा संध्याकाळी चार वाजता कामावरती गेल्यानंतर रात्री बारा वाजता येतात त्या चार ते बाराच्या वेळेमध्ये आरोपी हा फिर्यादीच्या घरी येत होता आणि घरी आल्यानंतर तिला आरोपीने सहा अकरा दोन हजार पंचवीसला जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध केले फिर्यादी त्याला नकार देत होती परंतु त्याने जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध केल्यामुळे फिर्यादी रडू लागली मग तो म्हटला की मी तुझ्याशी लग्न करणार आहे त्याच्यामुळे तू रडू नको आणि तू जर कोणाला जर ही गोष्ट सांगितली किंवा पोलिसांना जर सांगितली तर मी तुझ्या वडिलांना मारून टाकेल अशी त्याने त्याला धमकी दिली आणि त्याच्यानंतर मग आरोपी आणि फिर्यादी हे सतत भेटत राहिले ज्यावेळेस तिचे वडील कामावर जात होते त्यावेळेस आणि त्यांच्या या भेटण्या भेटण्यामध्ये काय झालं त्यांचे आधे मध्ये महिन्यातून एकदाशी संबंध येत होते असे फिर्यादीने आम्हाला सांगितलेलं आहे आणि फिर्यादी ही बालिका आहे सोळा वर्षापेक्षा कमी वयाची आहे फिर्यादीला या गोष्टींबद्दल समज नाहीये नक्की आपल्यासोबत काय घडतंय हे फिर्यादीला कळत नाहीये आणि त्याच्यानंतर फिर्यादी यांच्या इथे दहा अकरा दोन हजार पंचवीसला देखील असाच किस्सा घडला फिर्यादी बाजारातून ज्यावेळेस घरी गेली घरी गेल्यानंतर तिने पाहिलं की तिच्या दरवाजाचं लॉक तोडलेलं होतं आतमध्ये जाऊन पाहिलं तर तो, तो घरामध्ये होता त्यावेळेस फिर्यादी सोबत कोणीच नव्हतं आरोपी घरामध्ये होता आरोपी घरामध्ये होता फिर्यादी आरोपी सोबत बोलली तू इथे काय करतोय तर आरोपी बोलला तू माझ्यासोबत का बोलत आहेस मी तुझ्या पाठीमागे येतोय सारखा सारखा मी तुझ्याशी लग्न करणार आहे आणि फिर्यादी हे बोलत असताना फिर्यादीची काकू आणि तिचा मुलगा हा बाहेरून आतमध्ये घरामध्ये आल्यानंतर फिर्यादीने घराच्या वरती चढून खाली उडी मारून फिर्यादी तिथून आरोपी तिथून पळून गेला आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर कपिलनगरला अकरा अकरा दोन हजार पंचवीसला हा गुन्हा दाखल झालेला आहे दहा अकरा दोन हजार पंचवीस ला फिर्यादी तिच्या सोबत रिपोर्ट देण्यासाठी पोलीस ठाणे कपिलनगर येथे आली रात्रीची रात्रीच्या साडे दहाच्या दरम्यान आले त्याच्यानंतर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर आरोपीचा आपण शोध घेत आहे